आहोत नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्यात म्हणजे January two thousand twenty six मध्ये कुठल्या नवीन कार लॉन्च होत आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की आपल्याला माहीतच आहे, नवीन वर्ष दोन हजार सव्वीस सुरू झालेलं आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्यात म्हणजे January two thousand twenty six मध्ये कुठल्या नवीन कार लॉन्च होत आहे आणि त्यांचे काय स्पेसिफिकेशन्स आहे याची एक तुम्हाला पटकन मी माहिती देतो आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि नक्की चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील त्या देखील मला कळवा किंवा तुम्हाला कार रिलेटेड काहीही प्रश्न असतील तर तुम्ही त्या हक्काने मला विचारू शकता. चला तर आता व्हिडिओला मुख्य व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं जे लॉन्च आहे ती गाडी जी आहे ती लॉन्च झालेली आहे ऑलरेडी, ती के जी के आहे Kia Seltos. Seltos दोन हजार सव्वीस मॉडेल जे आहे हे आता डिसेंबरमध्ये त्यांनी अनव्हील केलं. बरेचसे आपण मीडिया ड्राईव्ह जे व्हिडिओ वगैरे पाहिले असतील त्या गाडीचे, बट दोन म्हणजे आता दोन हजार सव्वीसमध्ये दोन तारखेला सेकंड ऑफ जानेवारीला या गाडीची प्राइसिंग रिव्हील होणार आहे. आतापर्यंत त्यांनी कुठलीही प्राइसिंग आपल्यासोबत शेअर केलेली नव्हती. आता ते प्राइस शेअर करणार आहेत. तिची प्राइसिंग समोर आली म्हणजे ती ऑफिशियली ती गाडी लॉन्च झाली. तिचे म्हणजे एक्झॅक्ट आपल्याला आता त्या गाडीला बाकी गाड्यांसोबत कम्पेअर करता येईल. ऑब्व्हियसली सेल्टॉसचं कॉम्पिटिशन जे आहे हे डिरेक्ट कॉम्पिटिशन आहे क्रेटासोबत, त्यानंतर इव्हन टाटा सिएरा आहे त्याच्यामध्ये आणि इव्हन स्कोडाची कुशाक आहे, होंडा एलिव्हेट आहे, या सेगमेंटची ती गाडी आहे. सो आता बघूयात आपण कशी गाडी चालते, कशी परफॉर्म करते. निश्चितच नवीन सेल्टॉस जी आहे तिचे लुक चांगले केलेले आहेत कंपनीने, स्पेस वाढलेला आहे, गाडी साईजला थोडी मोठी झालेली आहे आणि एक वेगळं डिझाईन आहे. काही लोकांना ते डिझाईन आवडू शकतं, काही लोकांना ते डिझाईन नाही आवडू शकत. ज्याची त्याची आपापली प्रत्येकाची एक पर्सनल चॉईस आहे. बट माझ्या हिशोबाने जर बघायला गेलं तर माझं पर्सनल ओपिनियन आहे की डिझाईन एकदम म्हणजे जो फ्रंट फेशिया आहे हे त्यांनी काहीतरी युनिक करायला गेलेत आणि ते चांगलं दिसतंय. आतापर्यंतचा जो कन्सेप्ट होता की लाईक वरती एलईडी खाली हेडलॅम्प्स, याच्या व्यतिरिक्त जाऊन त्यांनी काहीतरी एक नवीन कन्सेप्ट केलेला आहे आणि जे की चांगलं दिसतंय. बट फ्रंट फेशियापेक्षा पण जास्त आहे ना रिअर लुक सेल्टॉसचा खूप छान दिसतो आहे. आणि आता ही गाडी मार्केटमध्ये कशी परफॉर्म करेल हे डिपेंड करतं तिच्या प्राइसिंगवर. सो आता बघूयात आपण प्राइसिंग आल्यानंतर आपण त्याच्यावर डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूयात. त्याच्यानंतर दुसरं जे लॉन्च आहे ती आहे महिंद्राची X U V seven X O. जी महिंद्राची X U V seven double O होती पहिले, तिचं आता नाव चेंज झालेलं आहे आणि तिला X U V seven X O नावाने कंपनी लॉन्च करते आहे पाच जानेवारी दोन हजार सव्वीसला. ही गाडी जे जर आपण बघितलं ना तर चेसी सेम राहणार आहे, इंजिन ऑप्शन सुद्धा सेम आहेत, फक्त गाडीचा एक्सटिरियर लुक, बंपर, त्यानंतर इंटिरियरचं जे फीचर्स होते, जे सीट कम्फर्ट होतं, ह्या सगळ्या गोष्टी आता अपग्रेड झालेल्या आहेत. समोरून एक नवीन एल ई डी हेडलाईटचं सेटअप येत आहे, त्यानंतर बंपर सुद्धा चेंज आहेत, रिअर टेललाईटची एक्स ची X U V nine S आली होती आता recently, electric X U V, तर तिच्या इन्स्पायर्ड रिअर टेल लाईट असतील या गाडीमध्ये आणि ट्रिपल स्क्रीनचं जे लेआउट आहे हे सुद्धा या गाडीमध्ये देण्यात आलेलं आहे. आणि जर आपण तसं बघायला गेलो तर X U V seven double एक चांगली परफॉर्मर कार राहिली आहे महिंद्रासाठी. सो आता निश्चितच ह्या वर्षी सुद्धा ती गाडी चांगलं परफॉर्म करेल असंच आपल्याला अपेक्षा आहे. प्राइसिंग थोडीफार वाढेल गाडीची, because आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि कंपनीने त्यात फीचर्स सुद्धा भरपूर दिलेले आहेत. सो पहिलेच्या गाडीपेक्षा आत्ताच्या गाडीमध्ये प्राइसिंग थोडीशी जास्त राहणारच आहे. आता तिसरा जे लॉन्च आहे ते म्हणजे टाटा हॅरियर आणि टाटा सफारीचं. आता तुम्ही म्हणाल ह्या गाड्या तर ऑलरेडी लॉन्च झालेल्या आहेत, किती वर्षापासून भारतीय बाजारात आहे. तर मित्रांनो, न्यूज अशी आहे की टाटा हॅरियर आणि सफारीमध्ये आता पेट्रोल इंजिन्स येत आहेत. त्यांनी ती गाडी मीडियासमोर अनवील ऑलरेडी केलेली आहे. भरपूर आपण त्याचे पेड प्रमोशन्स किंवा ऑलरेडी त्याची मार्केटिंग जे पद्धतीची आपण पाहिली आहे, हे सगळ्या गोष्टी आपण बघितल्या. बट ऑफिशियली जर आपण बघायला गेलं ना तर पाच तारखेला आपल्याला प्रत्यक्षात ती गाडी दिसेल आणि त्यानंतरच आपण ठरवू शकतो की याचे रिअल लाईफमध्ये हे पेट्रोल इंजिन्स कसे परफॉर्म करतात, किती सॉफ्ट आहेत. आणि मेनली जर आपण बघायला गेलं तर एक टाटाची बिल्ड क्वालिटी खूप हेवी आहे, एकदम स्ट्रॉंग बिल्ड क्वालिटी सोबत टाटा येते. सो ह्यामध्ये कन्सर्न असा वाटतो आता भरपूर जणांना की याच्या रिअल लाईफ मायलेज काय राहील. जरी कंपनी काही फिगर्स क्लेम करत असली तर तेवढा मायलेज ते इंजिन देतील का? सो आता जेव्हा गाडी इथे ऑफिशियली येईल, आपण तिला ड्राईव्ह करू, त्याचा रिव्ह्यू करू, त्याच वेळेला आपल्याला कळेल की रिअल लाईफ मायलेज ही सफारीचं आणि हॅरियरचं काय येत आहे. पेट्रोल इंजिन निश्चितपणे म्हणतायत की सॉफ्ट आहे, चांगले आहेत, पण ठीक आहे, बट मायलेज सुद्धा एक इम्पॉर्टंट फॅक्टर आहे इंडियामध्ये. सो ते जर त्या गाड्या मीटअप करू शकल्या तर त्याच्यामध्ये एक वर्थ it आहे. आणि मेनली आपल्या महाराष्ट्रामध्ये जर बघितलं ना आपण तर महाराष्ट्रामध्ये फार कमी प्रमाणात पेट्रोल इंजिन्स कोणी हॅरियर आणि सफारीमध्ये बघेल. ऑब्व्हियसली टाटाचा बायर जो सफारी घ्यायला चालला किंवा जो हॅरियर घ्यायला चालला तो ऑब्व्हियसली डिझेलच घेणार. हे तिकडे नॉर्थ साईडला दिल्ली वगैरे जिकडे पोल्युशनचे रूल्स आहेत किंवा इव्हन आपल्या इथे जास्तीत जास्त महाराष्ट्रात मुंबईमध्ये जेव्हा जास्त पोल्युशनचे रूल्स कडक होतील त्यावेळेला हे पेट्रोल इंजिन्स लोक एक ऑप्शन म्हणून बघतील. बट जनरली माझ्या हिशोबाने तरी डिझेल इंजिन्स जास्त चालतील. आणि यांनी जे आता पेट्रोल इंजिन्समध्ये जे टेकी फीचर्स जे काही वाढवून दिले आहेत, सेम फीचर्स ते डिझेल इंजिनमध्ये सुद्धा देत आहेत. सो एवढा काही त्यामध्ये इम्पॉर्टंट अपडेट असं नाही आहे. चौथं जे लॉन्च आहे ते आहे निसानची ग्रेवाईट. निसान ग्रेवाईट ही एक एम पी व्ही आहे, सेवन सीटर. आणि जर तुम्हाला क्लिअरली माहिती द्यायचं झालं ना तर जसं तुम्ही आतापर्यंत पाहिलं असेल निसान आणि रेनॉल्टचं टायअप आहे. जसं आपण बघितलं की रेनॉल्टची कायगर आणि निसानची मॅग्नाईट हे सेम गाड्या होत्या, जस्ट एक थोडाफार फ्रंट फेशिया रिअर फेशिया बदलला आणि लोगो बदलला आणि नाव चेंज झाले की ते वेगळ्या दोन्ही सेगमेंटमध्ये त्या गाड्या विकतात. सेम कन्सेप्ट आहे रेनॉल्ट ट्रायबर आणि निसानची ग्रेवाईट. जी रेनॉल्ट ट्रायबर आहे तीच एक्झॅक्टली निसान ग्रेवाईट राहणार आहे, फक्त आता ती निसानमध्ये विकल्या जाईल. तिचा थोडासा फ्रंट लुक वेगळा असेल, रिअर लुक वेगळा असेल, बाकी ओव्हरऑल गाडी ही सेम असेल.
जर तुम्ही एक budget friendly seven seater family M P V बघत असाल तर तुम्ही या गाडीची वाट नक्की बघू शकता. लवकरच ही गाडी launch होणार आहे. तिची एक ऑफिशियल डेट अजून आलेली नाही आहे, बट एक्सपेक्टेड आहे की जानेवारीमध्येच ती गाडी launch होणार आहे. पाचवं जे launch आहे ते म्हणजे आहे मारुती सुझुकीची ई विटारा. ई विटारा एक मारुतीची पहिली इलेक्ट्रिक कार आहे आणि ही गाडी launch होणार आहे सतरा जानेवारी दोन हजार सव्वीसला. ही गाडी मारुतीची इलेक्ट्रिक कार्समधली पहिली गाडी असेल आणि एकदम म्हणजे फीचर्स वगैरे भरपूर दिलेले आहेत गाडीमध्ये, लुकसुद्धा चांगला आहे. आणि जर आपण बघितलं ना तर ही गाडी मारुतीने खूप आधीच अनवील केली होती. त्यानंतर खूप दिवस त्यांनी तिचं लॉन्चिंग पोस्टपोन केलं, पुढे ढकललं. त्याच्या मागे कारण असं सांगितलं गेलं की त्यांना इंडियाचं जे चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते सुधारायचं आहे. भरपूर ठिकाणी त्यांनी चार्जिंग पॉईंट्स इन्स्टॉल केले आणि त्यानंतर त्यांनी ही गाडी ऑफिशियली आता launch करताय. आतापर्यंत तिचे मीडिया ड्राईव्ह वगैरे झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे त्यांची क्लेम रेंज वगैरे आहे हे मीडिया ट्रायल झालेले आहेत. बट प्रत्यक्षात जेव्हा ती गाडी सतरा तारखेला launch होईल त्याच्यानंतरच आपल्याला तिचं ऑनेस्टली रिव्ह्यू करता येईल की खरंच त्या गाडीची किती रेंज आहे, ती कशीच परफॉर्म करते आणि त्याच्यामध्ये जे फीचर्स मारुतीने भरभरून फीचर्स दिलेले आहेत ते कसे काम करतात. ऑब्व्हियसली मारुती आहे, चांगलेच फीचर्स भेटतील, लॉंग लाईफ चालणारी ही गाडी असेल. आणि मारुती सुझुकी अशी कंपनी आहे की सहसा म्हणजे ते इतक्या असं झटपट launch करत नाही गाडी, खूप आर एन डी करून खूप चांगल्या प्रमाणात रिसर्च करूनच ते गाडी launch करतात. सो ऑब्व्हियसली ही गाडीसुद्धा एक चांगली परफॉर्मर असेल आणि इलेक्ट्रिक सेगमेंटमध्ये हे त्यांचं पहिलं पाऊल आहे आणि ही त्यांची पहिली प्युअरली इलेक्ट्रिक कार आहे. ई विटाराचं कुठलंही त्यांचं पेट्रोल व्हर्जन किंवा डिझेल व्हर्जन येणार नाही. त्याचं जे डिझाईन आहे हे फक्त ईव्हीच्या हिशोबाने बनवले आहे. जसं महिंद्रानी बी सिक्स किंवा एक्स ई व्ही नाईन जी बनवली होती प्युअरली इलेक्ट्रिक, तशी ही गाडी राहणार आहे. ही मारुतीची प्युअरली इलेक्ट्रिक कार राहील. याच्यामधले कुठल्याही पुढे फ्युचरमध्ये पेट्रोल किंवा डिझेल ऑप्शन येणार नाहीये, ही प्युअरली इलेक्ट्रिक. सहावं जे launch आहे जे की होणार आहे सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला, एकदम परफेक्ट डेट निवडलेली आहे या कंपनीने आणि ते launch आहे रेनॉल्टची डस्टर. ही गाडी पहिले भारतामध्ये खूप ट्रेंडमध्ये होती, खूप चांगल्या प्रमाणात ही गाडी चालली, एकदम रगेड गाडी होती. त्यानंतर जर आपण बघायला गेलं लुक सुद्धा हिचा नॉर्मल होता त्यावेळेला, बट तिची ड्राईव्ह आणि तिचा रगेडनेससाठी ही गाडी खूप चालली, चांगल्या प्रमाणात चालली. तीच गाडी आता परत येते नवीन लुक आणि एकदम फीचर रिच एकदम ही गाडी असणार आहे. मोठा तिची साईज मोठी झालेली आहे थोडे प्रमाणात आणि एकदम अजून पहिल्यापेक्षा जास्त रगेड असं म्हणतायत. लुक सुद्धा खूप इम्प्रूव्ह झालेला आहे पहिल्यापेक्षा, एक नवीन लुक राहील गाडीचा. फक्त खंत एवढी आहे की आतापर्यंत म्हणजे फक्त असं कळतंय की कंपनी हिला पेट्रोल आणि हायब्रिड ह्याच ऑप्शनमध्ये launch करणार आहे, डिझेलमध्ये launch करणार नाहीये. म्हणजे असं कुठलाही लाईनअप सध्या दिसत नाहीये की डिझेलमध्ये ते launch करतील किंवा डिझेल इंजिन ते ऑफर करेल, असं नाहीये. सो त्यामुळे एक जरा मनात साशंकता आहे की डिझेलमध्ये ही गाडी भारतामध्ये चालेल का? म्हणजे जसा पहिलेचा जो रेनॉल्टचा डस्टरचा जो बायर होता पहिले, यांनी मॅक्झिमम ती गाडी डिझेलमध्येच घेतली आणि डिझेलमध्येच ही गाडी खूप चालते. सो आता पेट्रोलमध्ये ती कशी परफॉर्म करेल हे बघणं एक खरंच टास्क असणार आहे. बघूयात आपण, होप सो ती गाडी चांगलं परफॉर्म करेल. रेनॉल्टने खूप आर एन डी करून ही गाडी आणत आहे आणि एकदम म्हणजे ही गाडीचं आतापासून त्यांनी हाईप क्रिएट करायला सुरू केलेली आहे मीडियामध्ये. डिरेक्टली सव्वीस तारखेला जेव्हा ते गाडी अनवील करतील, तिचे थोडे जे लीक्स आहेत, फोटोज वगैरे आहे, हे मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोच आहे. आणि आपण जर बघितलं, एक चांगला लुक आहे यामध्ये दिसतोय, बट एक्झॅक्टली ती कशी गाडी असेल, काय त्याच्यामध्ये फीचर्स आपल्याला भेटतील, हे आपल्याला सव्वीस तारखेलाच कळेल. प्राइसिंग सुद्धा तिची सव्वीस तारखेलाच आपल्याला मिळणार आहे. सो होप सो ही गाडी चांगली असेल. आणि जे कोणी बायर्स इंटरेस्टेड असतील रेनॉल्टमध्ये, म्हणजे ज्यांना डस्टर घ्यायची आहे, ते हिची नक्कीच आतुरतेने वाट बघत असणार याची मला पूर्ण कल्पना आहे. चला तर मग हा व्हिडिओ आपण आता इथेच एंड करूया. फक्त व्हिडिओ एंड करण्याआधी तुम्हाला एक माहिती द्यायची होती अशी की दोन हजार सव्वीस हे वर्ष कार सेक्टरमध्ये खूप महत्त्वाचं असणार आहे. भरपूर नवीन लॉन्च होणार आहे जानेवारीमध्ये. तर जे लॉन्च होत आहे मी तुम्हाला दाखवले, पुढचे सुद्धा मी तुम्हाला पूर्ण माहिती देईल. परत एकदा सांगतो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या वर्षी आपल्याला भरपूर कार कंटेंट येणार आहे आणि आपण कोणाचंही पेड प्रमोशन करणार नाही आहे. आपण जे आहे ते ऑनेस्ट रिव्ह्यू आपल्या व्ह्युअर्स सोबत मी शेअर करतोय. त्यासाठीच मी हे कार रिव्ह्यूचं जे चॅनल सुरू केलेलं आहे. ऑटो सेक्टरमधली माहिती क्लिअरली मराठी लँग्वेजमध्ये आपल्या मराठी ऑडियन्ससाठी पोहोचवण्याचं काम आपण करतोय. तुमचा सपोर्ट मला खूप गरजेचा आहे. आणि जर आपण बघितलं ना तर ह्या वर्षी जवळपास म्हणजे तुम्हाला सांगतो एक दहा ते बारा ईव्हीज लॉन्च होणार आहेत नवीन, आणि बाकी तर कार्सचे फेसलिफ्ट म्हणा किंवा नवीन हे भरपूर येणार आहेत. आणि तुमचे जे कोणी फ्रेंड सर्कलमध्ये कोणी असेल, जे कोणी कार म्हणजे नवीन कार घ्यायचा विचार करताय दोन हजार सव्वीस मध्ये जानेवारीमध्ये, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अजून आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओज येणार आहेत. प्रत्येक महिन्यातले लॉन्चेस मी तुम्हाला आधी सांगणार आहेत. पुढे पण ज्या गाड्या लॉन्च होणार आहेत त्याची सुद्धा मी तुम्हाला माहिती देईल. प्लस त्या गाड्यांचा एक ऑनेस्ट रिव्ह्यू सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल. सो त्यामुळे तुम्ही व्हिडिओ सुद्धा आपला नक्की शेअर करा, तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि आता कसं आम्ही नवीन हे चॅनल सुरू केलं आहे, सो जर काही माझ्याकडनं बोलण्यामध्ये वगैरे कशात काही चुका झाल्या तर नक्की त्यासुद्धा मला कळवा आणि मोठ्या मनाने माफ करा आणि तुमचा सपोर्ट असू द्या. धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.